म्हणून आपल्या सर्वांना मी सांगणार आहे की आपल्याला प्रयत्न करायचे. तुम्ही आलेले बूथवरचे कार्यकर्ते आहेत, बूथवरचे कार्यकर्ते आहेत की नाही? शक्ती केंद्र प्रमुख आहेत की नाही? मोदींना ऐकण्यासाठी, मोदींचा प्लॅन ऐकण्यासाठी आलेली जनता आहे की नाही? मग हे लोक इथे आलेत, जर तुम्ही प्रयत्न केला तर हा विजयाचा रथ कोणी थांबवू शकेल का? तुम्ही जरी निवडणूक हातात घेतली, उद्या मी म्हणले, ताई म्हणल्या, धनुभाऊ म्हणले, मुख्यमंत्री महोदय म्हणले, तरी या निवडणुकीचा निकाल जर तुम्ही हातात घेतला तर कोणीही बदलू शकणार नाही. हो, मला माझ्या जिल्ह्याला पूर्णपणे सिंचित करायचंय. मला सिंदफणा नदीचे बॅरेजेस बांधायचे आहेत. मला या जिल्ह्याची सर्व जमीन ओलिताखाली आणायची आहे. लिफ्ट इरिगेशननी या जिल्ह्याला पाणी द्यायचंय. मला या शेतकऱ्यांचा पुत्र मी नाहीये, मी मुंडे साहेबांची पुत्र आहे, तेही शेतकरी होते, पण शेतकऱ्यांचा मित्र नक्की बनायचा आहे आणि शेतकऱ्यांचा मित्र बनण्यासाठी मला ही जमीन ओलिताखाली आणायचं आहे. त्याचबरोबर मला या जिल्ह्यामध्ये जे माझे ऊसतोड कामगार आहेत, ज्यांच्या हातावर एक कोयता आहे, असे परिश्रम कोणीच करू शकत नाही. असे परिश्रम हे माझे ऊसतोड कामगार करतात. या ऊसतोड कामगारांचं जीवन बदलण्यासाठी मोदीजींना खास हट्ट करून येणाऱ्या 5 वर्षामध्ये त्यांचं जीवन बदलून त्यांच्या मुलांनी तरी ऊस तोडू नये अशा प्रकारची भूमिका मला घ्यायची आहे. घेणार की नाही? आपण मोदीजींवर यामध्ये विश्वास